सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आनापानसती नाही का, याच्या तुम्हाला म्हणजे काय अर्थ आहे हे पण कळलं पाहिजे. तर आणा नाही का, आणा आणा म्हणजे आत जाणे, बरोबर आहे. आणा म्हणजे आत जाणे आणि पाणा, पाणा म्हणजे बाहेर पडणे. आला आणा पान. सती म्हणजे आपली स्मृती, बरोबर आहे. सती म्हणजे आपली स्मृती. तर आतमध्ये काय जातो, जो श्वास जातो नाही काय आणि बाहेर पडतो, त्याच्याबद्दलची आपली स्मृती ठेवणं, जागृती ठेवणं, सावध राहणं की जाणारा जो काही शरीरामध्ये श्वास आहे तो कसं जात आहे, केव्हा जात आहे आणि केव्हा बाहेर पडत आहे आणि कसं बाहेर पडत आहे, त्याच्याबद्दलची स्मृती ठेवणं म्हणजे काय आहे ते आनापान सती आहे. आणि आपण आलंबन नाही का, आलंबन कोणाला म्हणतो आपण? आलंबन म्हणजे त्याच्याकडे आपण विशेष हे करतो, लक्ष देतो. तर आलंबन काय आहे? आपला श्वास आहे. श्वास दिसते का? श्वास दिसत नाही. हवा दिसते का? प्राणवायू दिसतो? नाही दिसत आपल्याला, प्राणवायू दिसत नाही. पण काय करू शकतो आपण? फील करू शकतो, अनुभव करू शकतो, बरोबर आहे. तर तो आपण घेतो. तुम्ही इतरही तुम्ही आलंबन घेऊ शकता, जसं मेणबत्ती आहे ना का, मेणबत्तीकडे बघून आपली एकाग्रता विकसित करता येते, एखादी तपकडी ते घेता येते, एखादी वस्तू घेता येते, नाही का. पण आता तुम्ही गेले बाहेर कुठेतरी आणि तिथे मेणबत्तीच नसली तर काय करणार? मग ते कसं होईल? मग ते ध्यान राहिलं मग. म्हणून आपल्यासोबत नेहमी जी वस्तू राहते किंवा जी बाब राहते ती म्हणजे आपला श्वास मरेपर्यंत असते. म्हणून आपण त्याला जास्ती प्रिफेअर करतो आपल्या श्वासाला आनापानसतीच्या ध्यानामध्ये. तर हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे नाही काय, आपण म्हणजे आनापानसती म्हणजे चार पायऱ्यामध्ये करत असतो आणि त्याच्या उद्देशित आता तुम्हाला माहीत झालेला आपली जागृती विकस विकसित करण्याकरता नाही काय. जरी आपण जागृती विकसित करण्याकरता ह्या आनापानसतीचा म्हणजे उपयोग करतो, पण त्याचा म्हणजे मुख्य उद्देश आहे आपली अंतर्दृष्टी प्राप्त करणं. आनापानसतीचा काय उद्देश आहे? आपली अंतर्दृष्टी प्राप्त करणं म्हणजे प्रज्ञा, म्हणजे सम्यक दृष्टी प्राप्त करणं आहे त्याचा एकमेव उद्देश. जागृतीच्या माध्यमानेच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करता येतात. तर याच्या चार पायऱ्या असतात, बरोबर. तर चार पायऱ्या कोणकोणत्या असतात? पहिली पायरी, पहिल्या पायरीमध्ये काय असतंय, आपण जो काही श्वास घेतो नाकपुड्याच्या माध्यमाने आणि मग तो कुठे जातो आहे तर पोटाच्या बिंबीपर्यंत जातो आणि बाहेर पडतो. तर ते नाही बघायचं आहे, श्वास आत गेला आणि बाहेर पडला तर एक अंक मोजणी करायची. पुन्हा श्वास आत गेला बाहेर पडला दोन अंक मोजणी करायची. तशा प्रकारे दहापर्यंत अंक मोजणी करायची. हां, हे buddha नी सांगितलेलं आहे, हां, विशुद्धी मग्गामध्ये आहे नाही का, हे buddha नी सांगितलेलं विशुद्ध मग्गामध्ये आहे. तर अशा प्रकारे आपण एक ते दहापर्यंत आपण अंकमोजणी करतो श्वास बाहेर पडल्यानंतर. आणि दुसऱ्या पायरीमध्ये त्याच्या अगदी विरुद्ध श्वास घेण्याच्या आधी आपण काय करतो, अंकमोजणी करतो. जसं एक मोजलं, श्वास आत गेला बाहेर पडला, दोन मोजलं, श्वास आत गेला बाहेर पडला. ठीक आहे, हे दुसरी पायरी. आणि तिसरी पायरीमध्ये आपण काय करतो, अंकमोजणी बंद करतो. हे याच्याकरता करतो, जेव्हा आपण ध्यानाला बसतो ना, डायरेक्ट जर आपण श्वासाला पाहतो म्हटलं खूप कठीण आहे, कारण आपला मनच कसं आहे, चंचल आहे, विचलित असतो. लगेच तुम्ही ध्यानाला बसलंय आणि तुम्ही म्हटलं की बा मी डायरेक्ट मी म्हणजे तिसरी पायरी करतो तर खूप कठीण आहे, बरोबर आहे. लहान जो मुलगा असतो तो एकदम उभा होत नाही ना, कशाला तरी धरतो, मग हळूहळू हळू मोठा होतो, म्हणजे उभा होतो, हळूहळू मग चालतो. तसंच हे आहे, टप्प्याटप्प्याने पायरी पायरीने आपण काय करत असतो, ध्यानामध्ये विकास साधण्याचा प्रयत्न करत असतो. तर ही झाली नाही काय. तर आणि चौथ्या पायरीमध्ये काय, आपण एकाग्र झालेलो असतो, बरोबर आहे. दोन पायऱ्याच्या माध्यमाने आपण थोडं एकाग्र झालेलो असतो, तर अंकमोजणीची काही गरज नसते. तिसरी पायरी डायरेक्ट म्हणजे नाकाद्वारे जे काय श्वास घेतो बाहेर सोडतो, आतमध्ये कसं जात आहे ना काय, नाक पुड्यातून, घशातून, फुफ्फुसातून, छातीतून, पोटापर्यंत आणि बिंबीपर्यंत हे पाहू शकतो आपण. एवढे एकाग्र झालेलं असतो आपण, बरोबर आहे. आणि चौथ्या पायरीमध्ये अजून एकाग्र होतो आपण आणि सहजपणे जे नाकाद्वारे नाही काय, नाकाच्या अग्रभागी किंवा नाकामध्ये कुठेतरी जो काही श्वास आहे त्याचा स्पर्श जाणवतो आपण, एवढे एकाग्र झालेला असतो. मन आपलं एवढं कसं एकाग्र झालेलं असतो, विचार थांबलेले असतात, का विचारामध्ये आपलं भटकणं थोडा कमी झालेला असतो आणि त्याच्याचमुळे आपण संपूर्ण लक्ष त्या श्वासाकडे देऊ शकतो आणि स्पर्शबिंदू शोधू शकतो. तर ही चौथी पायरी आहे. आणि याला उपमा पण दिलेली आहे buddha नी की पहिली जे काही आपण श्वास घेतो आणि सोडतो, अंकमोजणी करतो, त्याला काय म्हटलेलं आहे, धानाची नाही काय, जे धान्य असते नाही काय खेडेगावी नाही काय धान्य जो म्हणजे तांदूळ निघतो, धान निघतो ना, धान्य काय करतात आता सगळे किलो वगैरे आले नाही का, पायलीनं मोज मोजायच्या आधी माहीत आहे काय पायली, तर कसे मोजत होते माहीत आहे काय? एक पायली टाकल्यानंतर एक मोजायचं, दुसरी टाकल्यानंतर दोन मोजायचं. आहे लक्षात तुम्हाला? हे पहिली पायरी नाही का, त्याची उपमा दिलेली आहे. ज्या प्रकारे धान म्हणजे आपण मोजत होतो त्याच प्रकारे पहिली पायरी आपल्याला करायची आहे. दुसऱ्या पायरीमध्ये काय म्हटलेलं आहे, जे गुराखी असतो ना, गुराखी बकऱ्या चारायला नेतो मालकाच्या आणि मग आणतो, पन्नास साठ असतात त्याच्या बकऱ्या. तो काय करतो माहिती आहे का, जेव्हा बकऱ्या येतात संध्याकाळी घरी परत, तर मग तो गोठ्यात पाठवतो बकऱ्यांना. असंच ना पाठवत नाही तो, काय करतो तो आधी एक मोजतो <laughs> आणि मग बकरीला आतमध्ये करतो, दोन मोजतो मग बकरीला आतमध्ये करतो. बघ उलटा इथे बघा, म्हणजे धान मोजताना धान पोटात टाकल्यानंतर अंकमोजणी करतो, पण इथं बकऱ्या आतमध्ये टाकताना आधी अंकमोजणी करतोय. तर त्याला अशा प्रकारे बोललेलं आहे. आणि तिसरी जे काही पायरी आहे, आपण म्हणतो की आपण श्वास आत जात आहे आणि बाहेर पडत आहे त्याच्याकडे पाहणं आपण, तर ते म्हणजे त्याला उपमा कशीच दिलेली आहे, ज्या प्रकारे काय छोटा बाळ आता पाळणे सगळे बंद झाले, पाळणे ते नाही काय ते बांध इकडून बांधत होते ह्या टोकापासून तर त्या टोकापर्यंत दोरी नाही काय, आणि मुलांना तिथे एक चादर घेऊन नाही काय त्याचा पाळणा बनवत होते, तिथे ठेवत होते. आणि मग काय करत होते, एक जण बसत होते तिथे, जर मुलगा रडत असला तर त्याला मग झोके द्यायचे नाही काय, जोरात झोका द्यायचा, आणि तो झोका इकडे गेला तर बरोबर त्या आईचं लक्ष त्या झोक्याकडे असायचं, इकडे गेला तिकडे असायचं. म्हणजे बाळ हा खाली पडू नये, संपूर्ण लक्ष तिच्या कुणाकडे असायचं, त्या पाळण्याकडे. तर त्याच प्रकारे आपला संपूर्ण लक्ष कुठं असलं पाहिजे, आतमध्ये जाणाऱ्या श्वासाकडे आणि बाहेर पडणाऱ्या श्वासाकडे. संपूर्ण लक्ष आपण तिकडे केंद्रित करत आहोत. इकडे तिकडे कोण आजूबाजूला आला ते बघण्याच्या आपण भानगडीत पडत नाही, बरोबर. संपूर्ण आपलं लक्ष त्या श्वासाकडे असते, आतमध्ये जाणाऱ्या आणि बाहेर पडणाऱ्या. तर त्याची उपमा दिलेली आहे. आणि चौथा आहे ते आहे जेव्हा आपण एकाग्र होतो नाही का, स्पर्शबिंदू पाहतो, तर त्याला उपमा दिलेली आहे. जसं लोहार, तो भाता असतो ना, आता नाहीच दिसत हे सगळे नाही काय, लहानपणी आपण पाहत होतो ते लोहार असायचं नाही काय, एखादं लोखंड असलं त्याच्या चाकू किंवा काही फळी बनवायची असली त्या लोखंडाला काय करत होता तो आधी गरम करत होता, आणि गरम केल्यानंतर लाल झाला की त्या एका म्हणजे याच्यावर ठेवत होता दगडावर, आणि त्याच्यावर हातोड्यानी ठोकत होता. बरोबर त्याचं संपूर्ण लक्ष इकडे तिकडे नाही, जिथे मारायचं तिथेच त्याच पॉईंटला तो मारत होता, तेव्हाच त्याला आकार मिळत होता. तर त्याच प्रकारे आपण की आपला जो काही श्वास आहे नाही काय, आता तर आपण पाहिलं आतमध्ये जाणारा बाहेर, पण आता एवढे एकाग्र झालो आपण, असं एकाग्र झालं पाहिजे ज्या प्रकारे लोहार एकाच पॉईंटला तो मारतो त्याच प्रकारे आपण जे काही आपला स्पर्श बिंदू आहे त्याला शोधून काढायचं आहे. तर अशा प्रकारे ह्या चार पायऱ्या आहेत. तर मला वाटतं की आता तुम्ही स्पष्ट तुम्हाला झालं असेल ह्या चारही पायऱ्याबद्दल.